नवरात्रीचा आठवा दिवस म्हणजे अष्टमी. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. महागौरी ही सौंदर्य, शांतता आणि समृद्धीची देवी मानली जाते. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या दिवशी साडीचा रंग आहे मोरपंखी, म्हणजेच मोराच्या पिसाऱ्यासारखा निळसर हिरवट रंग. हा रंग आपल्याला शांती, समतोल आणि सकारात्मक ऊर्जा देतो. मोरपंखी रंगाची साडी परिधान केल्याने आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर होऊन सुख समृद्धीचा वास होतो असे मानले जाते. या खास दिवशी मोरपंखी रंगाच्या पैठण्या, सिल्क किंवा डिझायनर साड्या परिधान करून आपल्या वेशभूषेत पारंपरिकता आणि नवरात्रीचा उत्साह दाखवा. म्हणूनच आज देवी महागौरीच्या आराधनेत सामील होताना मोरपंखी रंगाची साडी नक्की परिधान करा आणि तिच्या कृपेने तुमचे जीवन आनंदाने आणि समृद्धीने भरून जाऊ द्या. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील मोरपंखी रंगांच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.